इगतपुरी तालुक्यातील वांजोळे गावातील वैतरणा धरणात असलेल्या एका छोट्या टेकडीवर आठशे वर्ष जुने शिलाहारकालीन शिवमंदिर आहे. एकोणावीसशे बहात्तर पासून हे मंदिर दहा महिने पाण्यातच असते. पाणी कमी झाल्यानंतर दोन महिने याचं दर्शन घडतं. उत्तम स्थापत्यकलेचा नमुना असलेले हे मंदिर आता भग्नावस्थेत आहे. वैतरणा धरणातील हे मंदिर शिलाहारकालीन असल्याचा अभ्यासकांचा दावा आहे. गर्भगृह, अंतराळ, सभामंडप आणि मुखमंडप या प्रकारचे मंदिर असावे असे येथील अवशेषांवरून लक्षात येतं. आता मंदिराचा फक्त सभामंडप उभा असून मंदिराची सगळी शिल्प आजूबाजूला विखुरली गेली आहे. मंदिराचे इतर अवशेष आजूबाजूला पडलेले असून त्यात विरगळ, महादेवाची पिंड, सतीशिळा, वितान पुष्पशिल्प, शरभशिल्प, खांबासह इतर अनेक शिल्प विखुरलेल्या अवस्थेत पाहायला मिळतात. मंदिर कायमच पाण्याखाली राहिल्याने त्याचे नुकसान झाले आहे. सरकारने आणि पुरातत्व विभागाने पुढाकार घेऊन मंदिर पुनर्स्थापित करण्याची गावकऱ्यांनी मागणी केली आहे.
इगतपुरी तालुक्यातील वाळुंजे गावातील हे वैतरणा धरणातील हे शिवहारकालीन हे जे शिवमंदिर आहे, हे एकोणीसशे बहात्तर सालापासून सतत दहा महिने पाण्यात असतं आणि दोन महिने जनतेसाठी दर्शनासाठी खुले असतं. परंतु जे पुरातत्व विभाग आहे ते अक्षरशः झोपलेले. पुरातत्व विभागाने लवकर या मंदिराची दखल घेऊन या मंदिराचा जीर्णोद्धार करावा, कारण या मंदिराची दुर्दशा ह्या पुरातत्व विभागामुळेच झालेली आहे. त्यामुळे जर पुरातत्व विभागाने या मंदिराचा जीर्णोद्धार केला, आजूबाजूच्या गावातील लोकांना रोजगार उपलब्ध होईल आणि पर्यटकांची मोठी गर्दी या भागामध्ये येईल आणि इगतपुरी तालुका हा पर्यटकांचा प्रमुख चेहरा म्हणून ओळखला जाणारा हा तालुका आहे.
मंदिराला वाचवण्याबरोबरच पर्यटनाला आर्थिक मदत मिळाल्यास गावाचाही विकास होऊन पर्यटनास चालना मिळणार आहे. Uttar Maharashtra News Networkसाठी शांताराम भांगे, इगतपुरी.